आणि मग भाज्या आता भरपूर आहेत फ्रीजमध्ये, तर काय करून काय नको असं होऊन जातं. म्हणजे ऑप्शन भरपूर असल्यानंतर असं काही सुचतच नाही. तर त्यामुळं मग इथं मी वांग्याची वांग्याची भाजी बनवायची म्हणून वांगे काढून ठेवलेत आणि आता थोडीशी गवार पण काढून ठेवते. तर उद्यासाठी आत्ताच तयारी करून ठेवते सकाळच्या टिफिनची, कारण संध्याकाळी गडबड होते खूप रात्रीची. त्यामुळे मग आता थोडा वेळ आहे तर मग पटकन गवार निवडून घेते. आणि इथं माझ्यासोबत परी इथंच खेळत होती जवळच, तर मग मी पण लगेच गवार निवडत निवडून घेतली. तर विही झोपलेली होती, तर त्यामुळे थोडंसं रिलॅक्स होते. मग मी इकडं पटकन आधी गवार निवडून घेतली. आणि असं आधीच निवडून ठेवलं की मग दुसऱ्या दिवशी काही टेन्शन नाही येत. म्हणजे पटकन स सकाळी जरी थोडा उठायला उशीर वगैरे झाला तरी निवडलेली भाजी असली की लगेच भाजी पटकन बनवता येते. तर काल दोन दिवसापासून साफसफाई तर चालूच आहे. तर आता जे पडदे धुवायचे राहिलेले होते तर ते फक्त काढून घ्यायचे होते. तर सगळ्या पडद्यांना असे स्क्रूड्रायव्हरनेच खोलावं लागतं, कारण हे सगळ्या पाईपनी पाईप वगैरे आहेत लावलेल्या, तर त्यामुळं ह्याच्यामध्ये बराचसाच वेळ जातो. मग इकडं मला जेवढं शक्य होतं तर तेवढे दोन चार पडदे मी काढून घेतले. आणि जो लॉफ्टचा होता तर तो मला काढायला येतच नव्हता, तर त्यामुळे तो मला त्यांच्याकडून काढून घ्यावा लागला. तर इथं मी त्यांना आल्या आल्या पडदे काढायला सांगत होती, तर त्यांनी नाही माझं ऐकलं नाही, तर त्यामुळे मी मला थोडा राग आलेला, म्हणून मग मी स्वतः स्वतः काढायचा ट्राय केला, पण चेअरवरूनही माझा हात पोचत नव्हता, तर त्यामुळे शेवटी त्यांच्याकडूनच काढून घ्यावे लागले मला. पण मग ते सगळ्या ज्या पाईप होत्या त्या पडदे काढून मग ते सगळे क्लीन वगैरे करून घेतले मी सगळ्याच पाईप, आणि स पडदे काढून व्यवस्थित आता इथं पाण्याने भिजवून ठेवते निरमा निरमा टाकून थोडंसं, म्हणजे जास्त वेळ भिजवलं की व्यवस्थित एकदम छान निघतात असे. तर दोन तीन तास भिजवले की व्यवस्थित निघतील, म्हणून मग मी पाणी यायच्या आधीच दोन तीन तास इथं भिजवून ठे भिजत ठेवते आता. त्याच्यानंतर मग मी ह्यांच्यासाठी चहा ठेवला आणि विहीसाठी थोडंसं दूध गरम करत ठेवलं. तर तिला दूध देताना मग त्याच्यामध्ये थोडंसं साखर आणि बोर्नव्हिटा टाकून देते तिला, असं फक्त रिकामं दूध देत नाही. आणि तसंही तिला आवडतं दूध, पण तिला जास्त दूध सूट होत नाही आहे, त्यामुळं मग थोडंसंच द्यावं लागतं.
आणि आज सकाळी मी देवपूजा पण केली नव्हती, तर कधी कधी मी देवपूजा म्हणजे असं कंटाळा आला किंवा माझी इच्छा नसेल तर हो तर मी नाही करत शक्यतो. कधी कधी बघा आपल्याला असं होतं, नर्वस एकदम वाटतं, तर तेव्हा मी नाही करत शक्यतो पूजा. कारण माझी असं म्हणणं आहे की देवपूजा व्यवस्थित आपलं म्हणून प्रसन्न असताना म्हणजे चांगल्या मनाने केली तरच ठीक आहे, नाहीतर उगाच जबरदस्ती करून काही फायदा नाही. तर त्यामुळे जेव्हा पण असं मला वाटतं तर तेव्हा मी नाही करत. आता फक्त मी देवाचा दिवा लावून ठेवला आणि आता लगेच बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करते. तर मगाशीच वांगे चिरून ठेवलेली मी, तर त्याच्यातलं असं चिरून वांगे ठेवले की काळं पाणी वगैरे असतं बघा, पाणी असं काळंच होऊन जातं एकदम, त्याच्यातली जी घाण वगैरे असते तर ती निघून जाते अशी. त्यामुळं वांगे ॲटलिस्ट पाच दहा मिनिट तरी अशी चिरून ठेवायची, म्हणजे ती स्वच्छ धुतली की त्याच्यातलं घाण निघून जाते. तर आता इथं मी वांगी भरून करण्यासाठी मसाला घेते. तर इथे थोडासा हळद, थोडासा गरम मसाला, थोडासा धनिया पावडर आणि आणि काळा काळं तिखट वाप वापरले मी त्याच्यामध्ये. आणि थोडासा कालच जो वाटण बनवून ठेवलेलं मसाल्याचं कालच्या भाजीमध्ये, तर तेच आता याच्यामध्ये वापरते. तर असं एक्स्ट्रा वाटण वगैरे ठेवलं असेल तर लगेच आपल्याला असं पटकन भाजी वगैरे असेल तर ते बनवायला होते लगेच, म्हणजे अशी बनवू शकतो आपण. त्यामुळे ऐनवेळी धावपळ होत नाही. तर आता ऑलरेडी मला स्वयंपाक बनवायला उशीर झाला आहे, कारण मी पडदे वगैरे काढत बसले, त्यामुळे त्याच्यात बराचसाच वेळ गेला. तर आता लगेच पटकन स्वयंपाक करून घेते, म्हणजे पाणी यायच्या आधी मला सगळा स्वयंपाक होऊन जेवण वगैरे करावं लागेल, तर मला ते पडदे धुवा धुता येतील तेवढ्या वेळात. आणि इथे जे वांग्याचं स्टफिंग आहे तर ते स्टफ करताना थोडंसं व्यवस्थित भरत बसलं तर मला तर खूप उशीर लागतो. तर याच्यामध्ये माझे पाच मिनिट तर असेच गेले. त्याच्यानंतर मग वांग्याला फोडणी दिली. तर आज मी फक्त लसूण लसूणाची फोडणी नाही दिली, कारण लसूण सोलला पण नव्हता आणि उशीर होईल पण असं वाटत होतं मला जास्त, त्यामुळं मग मी तशीच फोडणी दिली फक्त जिरे मोहरीची. आणि कारण पाणी येणार होतं, मग नंतर आवरत नाही, गडबड होते, खूप उशीर होते, मग धावपळ धावपळ होते, त्यामुळं मग पटकन लगेच मग आधी मी फोडणी देऊन टाकली आणि भाजी शिजत ठेवली आणि एक साईडला भाजी शिजत टाकली आणि एक साईडला भाकरी करायला घेतल्या. तर भाकरी वगैरे झाल्यानंतर पटकन लगेच मग मी जेवण करायला घेतलं. तर जेवणामध्ये आज फक्त वांग्याचीच भाजी होती आणि थोडीशी कढीपत्त्याची चटणी होती, भाकरी आणि भात, तर हेच होतं आजचं जेवण. तर जेवण केल्यानंतर लगेच मग मी भांडी घासायला घेतली, कारण मग पाणी जेव्हा येतं तेव्हा काय होतं, पाणी एकदम प्रेशरने वगैरे येतं, तर त्यामुळे विही लगेच पाणी दिसलं की लगेच खेळायला जाते. तर त्यामुळे त्यांच्याकडे एक दोघींच्याकडे एका जणांनी थांबायला लागतं आणि एकाने पाणी भरायला लागतं. तर बाकीची कामं आवरली की मग पटकन त्याच्यामध्ये वेळ जात नाही आणि पाणी जायला वगैरे पण खूप उशीर लागतो. मग सगळं गेल्यानंतर पाणी वगैरे भांडी वगैरे घासत बसलं तर मग खूप उशीर होतो. त्यामुळे मग मी शक्यतो पा जेव्हा एक दिवस आड करून पाणी येतं तर पाण्याचा खरंच खूप त्रास होतो आहे, म्हणजे जास्तच उन्हाळ्यामध्ये थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम येतो आहे, कारण पाणी स्टोअर वगैरे करून ठेवावं लागतं. तशी आमची चारशे लिटरची टाकी आहे आतमध्ये, पण ती पुरत नाही, त्या त्यामुळं ड्रम वगैरे भरून ठेवते. मग शक्यतो मी जेवढं जास्त पाणी भरून ठेवता येईल तेवढं ब भरून ठेवत असते, म्हणजे पाण्याची कमी भासत नाही त्यामुळं.
तर मग भांडी घासल्यानंतर लगेच जे सकाळी दुपारी थोडेसे कपडे धुतले, उशिरा धुतले, तर ते सुकले नव्हते, त्यामुळे संध्याकाळी काढले नव्हते. तर आता ते सगळे कपडे काढून घेते आणि सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेते. तर त्याच्यानंतर मग लगेच पाणी आलं आणि तर मग पाणी आल्यानंतर लगेच पाणी भरायला मग मी चालू केलं. तर इथं किचनमध्ये जे मोठं पातेलं होतं तर ते मी ॲक्च्युली वेफर्स वगैरे का म्हणजे उन्हाळी काही बनवायचं असेल तर त्यासाठी मग म्हणून मी ते काढून ठेवलेलं खाली तर आहे. तर मग म्हटलं भरून ठेवायचं, तर त्यामुळे हे पण पाणी थोडंसं दोन चार दिवस झालं मी भरून ठेवते, म्हणजे एक्स्ट्रा पाणी जास्त होतं तरी पाणी संपत नाही मग त्यामुळं. आणि आता हे भरून झाल्यानंतर मग लगेच इकडं हा ड्रम जो होता मोठा तर तोही भरून ठेवायचा होता. मग वरची टाकी भरली की मग लगेच हे बाकीचं भरून ठेवते मग मी सगळं. तर मग पाणी वगैरे गेलं, कपडे वगैरे सगळे धुवून झाले आणि पडदे भिजवल्यामुळे खूप छान निघले.
कपडे वगैरे सगळे धुवून झाल्यानंतर मग मग मी थोडंसं आईस्क्रीम खाल्लं आणि आजचा ब्लॉग हा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.